हाळी हंडरगुळी येथे अज्ञात चोरट्यांचा एटीएमवर डल्ला, अठरा लाख ब्याऐंशी हजार लंपास. उदगीर तालुक्यातील हाळी हंडरगुळी येथील चौकात स्टेट बँक ऑफ इंडियाचे असलेली एटीएम मशीन चोरट्यांनी फोडल्याची घटना रविवारी पहाटेच्या सुमारास उघडकीस आली असून चोरट्यांनी तब्बल अठरा लाख ब्याऐंशी हजारांची रोकड पळविली आहे. विशेष म्हणजे हाकेच्या अंतरावर पोलीस चौकी आहे. हंडरगुळी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात गेल्या दोन वर्षांपूर्वी स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन बसविण्यात आले. हाळी हंडरगुळी हे गाव बाजारासाठी प्रसिद्ध असून बाजारातील परिसरातील तीस ते पन्नास गावच्या नागरिकांची दैनंदिन कामासाठी वर्दळ असते. शिवाय येथील जनावरांचा बाजार देशभर प्रसिद्ध असून राज्यासह परराज्यातील व्यापारी, पशुपालक, शेतकरी येथे जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी येतात. दर रविवारी आठवडी बाजार भरतो. या बाजारात लाखो रुपयांची उलाढाल होत असते. आर्थिक उलाढाल व्यापारी नागरिकांच्या सोयीसाठी एटीएम मशीन बसविण्यात आले. मात्र रविवारी बाजार असल्याने संबंधित एजन्सीकडून शनिवारी रात्रीच मशीनमध्ये पैशांचा भरणा करण्यात आला होता. यावर नजर ठेवून अज्ञात चोरटे कारमधून आले. रविवारी पहाटेच्या सुमारास चोरांनी गॅस कटरने मशीन कापली. त्यातील अठरा लाख ब्याऐंशी हजारांची रोकड पळविल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. हाळी हंडरगुळी हे नांदेड बीदर महामार्गावरील बाजाराचे मोठे गाव असून येथे विविध प्रकारची दुकाने आहेत. चोरीच्या घटना अधूनमधून घडत असतात. एटीएम मशीन फोडल्याच्या घटनेमुळे स्थानिक व्यापाऱ्यांत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.